कर्नाटकातला इंडी नावाचं गाव आहे आणि या इंडी गावामध्ये ठकार नावाचे गृहस्थ राहत आहेत आणि या ठकारांना तिथला मोगलांचा जाच सहन झाला नाही, फार त्रास देत होते, म्हणून ते पुण्यात आले.
हं.
आणि पुण्यामध्ये गणेश खिंडीच्या इथं आपलं आहे ना, त्या खिंडीत गणेशाच्या इथं ते राहत होते.
हं. हो.
एक दिवस त्यांना दृष्टांत झाला की अंबिलोड्याच्या काठी मी आहे, माझं वास्तव्य आहे, तर इथं येऊन पूजा करावी.
हं.
ते अंबिलोड्याच्या काठी आले.
हं.
<clears throat> अंबिलोडा म्हणजे आजचा बाजीराव रोड.
बर.
तर <laughs> तिथं आले आणि त्यांनी तिथं ती तांदळ स्वरूप मूर्ती होतीच, तिची पूजा करायला सुरुवात केली. बालशिवबा आणि जिजाऊ आऊसाहेब पुण्यात आले आहेत. जिजाऊ आऊसाहेब त्या लाल महालाच्या इथं थांबलेले आहेत आणि त्यांनी एकदा दोनदा बघितलंय की अनेक लोक इथं पूजा करायला येत आहेत आणि त्याचा नमस्कार करता आहेत. ते ठकार आहेत, अगदी कोनाड आहेत, अगदी बारीक छोटंसं त्याचं मंदिर, देवळी झाली होती आणि तिथं त्याची पूजा चालू होती.
हं.
<clears throat> आणि मग त्यांनी ठरवलं की याचा जीर्णोद्धार करायचा आणि म्हणून मग कसबा गणपतीचा, कसबा म्हणजे काय तर कसं बसणारे लोक, 12 बलुतेदार जिथं आहेत.
बर.
खरं कसबा म्हणजे बघितलं तर बाजूला कुंभार वेस असेल, माळी वेस, मावळ वेस, कासार वेस अशा वेशी होत्या पुण्याला.
हं. ओके.
आणि वस्ती, मग कासारांची वस्ती असेल आणि कुंभारांची वस्ती आणि मध्ये छोटा कसबा म्हणजे छोटा गाव आहे, या गावाची ती देवता म्हणजे तिच्या अंडर जेवढे वस्ती येते ते तिचं गाव, असं तो कसब्याचा गणपती कसबा गणपती असं आपल्याला झालं.
करेक्ट.
म्हणून कसबे पुणे होतं आणि नंतर कसबा पेठ झाली.
हं.
शिवकाळामध्ये ती पेठ नव्हती, ती कसबा गणपती, तो कसबा परगण्याचा किंवा पेठेचा तो किंवा वस्तीचा तो गणपती असं म्हणूयात.
हं, हं, हं. बर.
आणि मग त्याचं काय म्हणूयात, गाभारा नीट बसवण्यात आला, ती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व्यवस्थित करण्यात आली, जीर्णोद्धार करण्यात आला.
हं.
आणि मग नंतरच्या काळात म्हणजे पेशवे काळामध्ये आत्ताचा जो सभामंडप दिसतो तो अत्यंत सुंदर पद्धतीने लाकडी तयार करण्यात आला.
हो. बर.
हा झाला कसबा गणपतीचा <clears throat> इतिहास.